कुठे हिस्से?
Good morning, welcome to new vlog. चालायचा, उचलून अजिबात घ्यायला लावायचं नाही, कळलं?
तर फ्रेंड्स, Puja आणि बुबू चाललेत हार घेण्यासाठी.
उचलून नाही चालायचं, चला.
Bye bye.
पाहिजे.
आपण जाऊया नंतर परत. पाऊस आला, पाऊस आला, गेट घालत. Time for lunch friends. आणि अख्खा मसूर आणि ही बटाट्याचे काप की चाप.
काप.
तर फ्रेंड्स, आपण जस्ट व्लॉगची क्वालिटी, साऊंड वगैरे सगळं चेक करतोय. तर इथे स्वतःचीच मस्ती बघून बघा ना, किती मजा वाटते स्वतःलाच. काय काय झालं? दाखव दाखव, हात बघा. चल दाखव ना मला, मला दाखव काय झालं, काय झालं. घाबरते कशाला? नाही नाही, उचलून नाही, उचलून नाही. अच्छा, दुसरा बोका आलाय. पळ अजून, लवकर. भाव्याला तेवढं समजतंय तरी म्हटलं ही का घाबरायला लागली फिस फिस दाखवून. काही उचलून तोंडात टाकताना दिसतं ना बटूक, ते हातातलं खाली ठेव. डोकं फिरतं मग माझं, तुला ओरडा भेटेल मग माझ्याकडून. टाकून देते हातातून, हातातून ते खालती टाकलं पाहिजेस तू जे काय ते. टाकून दे बटूक ते हातातून. तुला ओरडा खायला आवडतो माझ्याकडून. भाव्या, भाव्या, तुझ्याशी बोलतोय मी, हसू नको, मी ओरडतोय तुला. टाकते हातातून जे काय ते. इथे माझ्या हातात दे, दे इथे, दे ते. बटूक सिरियस आहे मी, हसायची गरज नाही आहे, इकडे दे. भाव्या, ते फक्त तू तोंडात टाक, मी तुला दाखवतो अजून. ते समजते मी रागवलोय तुझ्यावरती. डॅडा ओरडतोय ना तुला, तू तसं ऐकत नाहीस डॅडाचं. नाही, माझा राग नाही जाणार असा, राग नाही जाणार असा. माझ्या हातात दे ते, मग जा. मग मला तुझ्याशी बोलायचं नाही. मग कट्टी घे. कट्टी सोडा, माझ्याशी बोलू नका आता, ठीक आहे? व्हेरी गुड, असं खेळा. ओके, तर आपल्याला फ्रेंड्स दिले भाव्यानी हे आता, तर आपण बट्टी घेतली भाव्याशी. कुरवडी होती ही हातात तिच्या.
दगडूशेठला तेवढी असेल ना जास्त.
पण म्हणजे संध्याकाळची आत्ता की रात्री गेलेलं बरं पडेल.
VIP वगैरे पास वगैरे तसं काय आता रात्री
नाही नाही, तिथे एवढी तुम्हाला चालायला पण येणार नाही, एवढी गर्दी.
नाही, बाकीचे मानाचे पाच गणपती आहेत ते मग आता गेल्यावर चालेल रात्री संध्याकाळ.
आता नका जाऊ, रात्री जावा. 9-10 वाजता, 10 वाजता गेले ना,
हा
हां हां हां
टू व्हीलर जाणार असेल तर कॉर्पोरेशनला गाडी लावा.
पण रात्री चालू असतील का ते मंदिरं?
हा, 24 तास चालू आहे. गेले ना शनिवारवाड्यापाशी गेले तर पहिला कसब्याचं बघायचं मानाचं पहिला
हा, कसबा गणपती.
कसबा गणपती.
कसबा, मग पुढं बरोबर ती लाईन आहे सगळे मंडईचा वगैरे नाही का, सगळं तिथंच बघायचं.
हा हा,
हा,
तर फ्रेंड्स, भाऊजी ॲक्च्युली काल रात्रीच लालबागचं दर्शन पण करून आले VIP मधून जाऊन पटपट, आणि ते रात्रीच गेले होते आणि पहाटे पहाटे रिटर्न आले पण. नाही तर नेलं असतं.
कालच रात्री जायचं ठरलं होतं.
नाही जायचं होतं.
जेव्हा आपण असं असेल तेव्हा ती असंच करते, असंच.
आपण रील काढायला घेतली होती. जसं आपण रील काढायला घेतो ना तशी बुगोडी मध्ये येऊन रडणार, मस्ती करणार, आवाज देत बसणार. तेव्हा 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 मुद्दामून चाललंय, मुद्दामून बघा. हां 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 एवढी तू स्ट्रॉंग आहे बेटा, काय नाही होत तुला. उठ, उभी राहा.
आणि त्याला खेळवते ग.
हे घे.
मम्मी सारखाच सेम.
ओई शपथ.
लागलं ना.
आता आली, आता आली, आता आली.
आई शपथ. हे बाबा, हे बाबा.
काय बोलले डॉक्टर?
अरे झालं बेटा, दिसतीये तू आता. आता फ्रेंड सोनी, मी, गुड्डी आम्ही गेलेलो दवाखान्यात रिटर्न. सोनी आणि गुड्डीलाच फक्त इंजेक्शन वगैरे दिले, मी तर जस्ट ऑडियन्स म्हणून गेलो होतो सोबत. फ्राय की कालवण?
कालवण.
काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
वाटप
आणि काय होतं त्या वाटपामध्ये?
कांदा खोबरं ते वाटप वाटप करून घेतलं. नंतर कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूणची फोडणी दिली. त्यानंतर सगळं ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि वाटप हे मिक्स केलं आणि ते वांग्यामध्ये भरलं. मग फोडणी दिली त्याच्यामध्ये आणि पाणी टाकलं वाटपाचं, बस.
बस एवढं झालं. डिनर टाइम फ्रेंड्स, आणि त्याच्यामध्ये वांग्याचं कालवण आणि भाकरी.
जवळ आहे तिला.
पाठच्या साईडची पण नाही लाईन गेली आहे.
तू काय खाणार आहे बतो?
गेली गेली गेली.
तू काय जेवणार आहे?
तिचं तर लक्षातच नाही आलं मला भरवायचं.
समोर पण गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर फ्रेंड्स, आपलं मानाचे पाच गणपती जायचा जो प्लॅन होता तो ॲक्च्युली झाला आहे पोस्टपोन. आपण गेलोच नाही because घरी पूजा सध्या थोडी फिट आहे compare to other family members.
थोडी फिट नाही आहे मी, सर्दी खोकला थोडाफार मलाही आहे.
म्हणतेच म्हणून थोडी फिट आहे, थोडीशी फिट आहे ॲटलीस्ट कम्पेअर्ड टू इतर फॅमिली मेंबर्स. ठीक आहे, सुप्रिया ताईसोबत लागेल कधीही.
कारण का माझी तब्येत ज्यावेळी ठीक नव्हती त्यावेळी पटकन मी डॉक्टरकडे गेली, मेडिसिन घेऊन, आणि त्याच्यामुळे आता थोडाफार ठीक आहे. आणि बाकी
तर आज सोनी आणि गुड्डी आपण संध्याकाळी जाऊन आलो. आपलं तिथे जाणं झालं नाही, वाट बघितली आपण संध्याकाळपर्यंत, पण हिला पण मेडिकेशन्स घेऊन तेवढं ट्रॅव्हल करणं सगळं झालं असतं, बट घरी सध्या गरज आहे खास करून. ओके, Puja पण थोडीशी कामात बिझी होती, त्यामुळे मग बुबूला पण बघायचं होतं. तिची पण आज थोडीफार चिडचिड झाली. झोपली ती मग अशीच थोड्या वेळा अगोदर.
ॲक्च्युली ती दुपारी खूप जास्त वेळ नव्हती झोपलेली, अर्धा तासच झोपले होते. त्याच्यामुळे तिची रात्री आता झोपणं खूप गरजेचं होतं, म्हणून मग ते थोडाफार काही गोष्टींमुळे कॅन्सल झालं.
येस.
तर आम्ही असा विचार केला की खूप दिवसापासून आमचा एक क्वेश्चन अँड आन्सरचा जो ब्लॉग बनवायचा होता तो राहून गेला होता, तो आता कंप्लीट करावा.
कमेंट्समधून काही काही क्वेश्चन्स येतात, तर आपण ते आता आन्सर करू. ओके, काही ठराविक आहेत. सगळ्यात पहिला तर हे की आपण कुठे आहोत?
पुणे, पिंपरी चिंचवड.
हां, मामींच्या घरी. मामा कमेंट येतात की कुठे आहे मामा, दिसत नाही. अगोदर पण आपण सांगितले, बट तरी पण ठीक आहे. आपले जे नवीन सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांना नसेल माहिती, माझे मामा मी सेकंड थर्डला म्हणजे छोटा होतो तेव्हाच ते एका ॲक्सिडेंटमध्ये we lost हिम. त्यानंतर मग काही काही आहेत पर्सनल रिझन्समुळे मामी नंतर पुण्याला शिफ्ट झाल्या फॉर बेटरमेंट. ठीक आहे, तर आहे मी त्यांच्यासोबत खूप वेळ, म्हणजे माझं बालपण पूर्ण त्यांच्यासोबतच गेलं आहे. तर that's why आमच्यामध्ये ते बॉन्ड, तो अटॅचमेंट दिसून येतो. ओके, तर त्याच्यासोबतच दुसरा क्वेश्चन येतो की घर कसं चालतं. आपले गुड्डी व्लॉग्स करून आपली ताई आहे, त्यांचं नाव दिसून येतं, त्यांचे कमेंट असतात हमेशा, तुम्ही बघाल तर जास्त करून की घरी कोणच कामाला जात नाही, घर कसं चालतं. ताई, प्रत्येक गोष्ट आपण व्लॉगमध्ये शेअर नाही करत ना. घर कसं चालतं तुझं?
सोनी जॉबला जाते.
अगोदर सुप्रिया ताई जायची, ओके, नंतर ती लग्न होऊन तिथे गेली. त्याच्यानंतर गुड्डी पण अधूनमधून जॉबला होती, बट तिला ती गुड्डी ॲक्च्युली तो कोणता करते एम्ब्रॉयडरी, काय बोलतात त्याला, एम्ब्रॉयडरी,
हां, एम्ब्रॉयडरी, हां, एम्ब्रॉयडरी, आरी वर्क, आरी वर्क.
हां त्याचं ती करते. तर ते एकदा कंप्लीट झालं की ती मग ते हँडवर्कचं म्हणजे स्वतःचं ते स्टार्ट करेल. Puja प्रेग्नेंट आहे का असे पण अधूनमधून कमेंट येतात. तर Puja प्रेग्नेंट नाही आहे. प्रेग्नन्सीनंतर पूजाची जास्त म्हणजे तिला स्वतःला ते नाही का केअर असते एक प्रेग्नन्सीची, ती नाही जास्त करता आली, because तुम्हाला माहिती आहे आपणच असतो घरी, राईट. तर घरची कामं होती थोडीफार, मी देखील तेव्हा बऱ्यापैकी हेल्प केली, पण
खूप जास्त.
जशी एक नाही पूजाला नाही पोट थोडंफार नाही का सुटल्यासारखं राहतं. परत त्याच्यानंतर पण अधूनमधून झाले पूजाचं थोडंसं वेट पण वाढलेलं, ते पोट थोडं सुटल्यासारखं झालं आहे आणि तिची पाठ दुखत असते म्हणून ती अशी पाठ एकदम पुढं करून उभी राहते, त्यामुळे पोट अजून पुढं दिसतं तसं.
पाठ का दुखत असते ते पण तुम्हाला सांगितलं.
आणि आजचा आपला Q&Aचा मेन क्वेश्चन, ठीक आहे, की आपल्या बऱ्याचशा ताईंकडून येतं बरं का हे, पूजाने जॉब का सोडला हे अजूनपर्यंत आम्हाला समजलं नाही. Puja तुम्हाला जॉबला जाताना दिसलेली, बरोबर? कधीपासून जॉबला जाते Puja हे मी पहिलं सांगतो. आम्ही आता जिथे राहतोय ना फ्रेंड्स मुंबईमध्ये, तिथं राहण्याच्या एखाद दोन महिन्या अगोदर है ना, त्याच्यामुळेच आपण तिथे आलो, बरोबर.
तिथे का आलेलो? कारण की त्याच्या 1 ते 2 महिने अगोदर Puja वॉज प्रेग्नेंट आणि ते थोडं ट्रॅव्हलिंगमध्ये थोडंसं घातपात झाला होता. तर आपण ते नव्हतं बरोबर, म्हणजे हा होते काही रिझन. त्यामुळे मी म्हटलं जिथे कामाला आहेस तिथेच घर बघेल, कारण की असं पुन्हा झाल्यावरती तुला ट्रॅव्हलिंगमुळे प्रॉब्लेम नको. तर आपण तिथे आलो राहायला तिच्या ऑफिसजवळ.
आणि तेव्हा खूप जास्त मला त्रास झाला होता.
त्रास झाला. त्याच्यानंतर बुगुडी आली आहे. त्याच्या अगोदर आम्ही बँड्रामध्ये राहायला होतो तेव्हा Puja जॉबला नव्हती. मी एकटाच तेव्हा जॉबला होतो.
जॉबला नव्हती म्हणजे मी ते आधार कार्ड सेंटर वगैरे आणि वर्क फ्रॉम होम म्हणून एक होतं, म्हणजे माझ्याच फील्डमध्ये होतं, ते करत होते. मग आधार कार्ड सेंटरमध्ये जेव्हा मी काम करत होते तेव्हा मला ही अपॉर्च्युनिटी आली होती आणि मग मी ती ॲक्सेप्ट केली, भले ते बांद्रा टू गोरेगाव जायला लागलं तरी पण मी म्हटलं की करेन मी जॉब.
आधार कार्डचं जस्ट एक एक्स्ट्रा इन्कम, भाजीपाला निघून जाईल घरातला किंवा
म्हणजे मला एक माहिती नाही, मी आधार कार्ड काढायला गेली तिथे आणि असा विचार केला की मी का नाही करू शकत हे. आणि मग मी तिथे विचारलं की इथे वॅकन्सी आहे का, मग त्यांनी सांगितलं आहे. मग मी तिथे एक्झाम दिली, सगळं केलं आणि करत होते. तरी पण मी नाही म्हटलं तरी 5-6 महिने तिथे जॉब केला.
तर ही अपॉर्च्युनिटी Pujaने घेतल्यानंतर आपण इथे राहायला आलो, जिथे आता आपण राहतोय ते.
मी रिलेशनशिपमध्ये होतो तेव्हा पण मी असं बोलले होते त्याला की लग्नानंतर मला जॉब नाही करायचा करून, म्हणजे मला एक हाऊस वाईफ बनायचं. पण नंतर असं पण वाटलं की नको हाऊस वाईफ, जॉब पण करायचा मला. मग मी ते पण ट्राय केलं.
तर ते आवड म्हणून होतं, गरज म्हणून नाही. खूप वेळा असं झालं पण की आता नको जाऊ, हे नको ते नको, बट आता ते असं झालेलं की आम्ही राहायलाच अशा ठिकाणी गेलेलो, इथं ऑफिस इतक्या जवळ होतं. तर मग हिचं असं झालं की ठीक आहे कंटिन्यूज करते. की मला पण असं वाटलेलं आहे, एवढं ग्रॅज्युएशन वगैरे केलं आहे, सगळं काय म्हणजे एवढं शिक्षण केलं, एवढा एक्सपिरियन्स आहे आणि तू ही गोष्ट करू शकते, तर ती वाया नको जाऊ देऊ, कर थोडं प्रोफेशनमध्ये ओके तुझ्या. तर ती करत होती. त्यानंतर मला सोशल मीडियावरती ऑफकोर्स मला अगोदर पण सांगितलं, मला खूप इच्छा आहे मला सोशल मीडियावरती काय काय करण्याची. तर ते आता हळूहळू स्टार्ट करतो. सगळ्याच गोष्टी एकसाथ चालू करून असं नाही ना करू शकत आपण, त्यामुळे स्टेप बाय स्टेप जसं जसं जे जे प्रॉपर वाटते ते करत चाललो आहे. मी पहिला जॉब सोडला, त्याचसोबत Pujaने पण तेव्हाच सोडलेला एका महिन्याने आहे ना, पण तिचं नोटीस पिरियड 2 महिन्याचं होतं.
मी डिसेंबरमध्ये जॉब सोडला. सो मी टाईम मागितला की नाही विचार करायला.
विचार करायला.
सो एप्रिलच्या ह्यामध्ये मी नोटीस पिरियड सर्व केला. 2 महिने नोटीस पिरियड सर्व करून जॉब लेफ्ट केला.
तर त्याच पिरियडमध्ये त्याच्या अगोदरपासून सेविंग्स आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्या रेडी होत्या.
लास्ट ऑक्टोबरपासून आम्ही स्टार्ट केलं होतं ह्या गोष्टी.
तर हे आपण सांगितलं आहे ह्याच्या अगोदरच्या Q&Aमध्ये पण की आपलं कसं घर चालतं मुंबईचं, ठीक आहे. ते नसेल बघितलं तर एकदा प्लीज रिक्वेस्ट की ते एकदा बघा. पण मेन पॉईंट की Pujaने जॉब का सोडला, तर फ्रेंड्स मुंबईमध्ये आपण राहतो आहे आणि जर जे मुंबईमध्ये राहत असेल त्यांना माहिती आहे मुंबईमध्ये रेंट किती असतं, खर्च किती असतो ते. फ्रेंड तुम्हाला मी माझ्याबद्दल पण अगोदरच सांगितलं आहे की फॅमिली बॅकग्राऊंड माझा हेच आहे, Puja आणि बुगू आणि आपल्या इथं पुण्याला येणं जाणं होतं. परत मम्मी डॅडी लांब लांब राहतात सगळे, राईट. माझं स्वतःचं असं काहीच नाही आहे, मी क्लिअरली सांगतो. घर दार काहीच नाही. एक स्कूटी आहे माझी खूप अगोदर जी मी EMIवरती घेतलेली, ऑफिसला होतो तेव्हा, जेव्हा मी एकाच ऑफिसमध्ये होतो तेव्हा. काहीच नाही. मॉम डॅड वेगवेगळं लग्न करून ते त्यांच्या लाईफमध्ये सेटल्ड आहेत फ्रेंड्स. माझं काहीच नाही आहे, काहीच म्हणजे काहीच नाही आहे. ते तयार करायचं आहे. मुंबईमध्ये राहून जॉब करून काहीच शक्य नाही, नाहीच्या बराबर. आणि आपला जॉब असा पण नाही की 1-1 2-2 लाख रुपये पगार आहे. ठीक आहे, मी सांगितलं 28,000 माझी सॅलरी होती सोडताना. डिजिटल मार्केटिंगमध्ये चांगल्या पोझिशनवरती. आपण रेंटच भरतोय फ्रेंड्स 14,000चा. 14,000 जर तुम्हाला मुंबईमध्ये जे बाहेर मुंबईच्या बाहेरचे असेल त्यांना माहिती आहे, 14,000मध्ये आपण जो 1 RKमध्ये राहतोय त्याच्यापेक्षा किती बेटर रूम भेटू शकतो. घर खर्च पण थोडाफार चालून जाईल. हे सगळं क्रिएट करायचं आहे आणि ते क्रिएट करायला मला माझ्या पॅशनला वेळ द्यावा लागेल आणि त्यासाठी मला Pujaची साथ लागेल. Puja जॉबला गेली आणि मी घरी असलो तर बुगुडीकडे बघून बघून मला ह्याच्यासाठी वेळ देता येत नाही. आता दुसरा चॅनल आपण ओपन केला आहे, त्याच्यावरती पण हळूहळू आपण जसं जसं होत चालेल तसं त्याच्यावरती पण करू.
पण याच्या सॅलरीमधून पण असं नव्हतं की आम्ही फक्त बाहेर खर्च करणं. रेंट देऊन, इलेक्ट्रिसिटी, गॅस बिल वगैरे सगळं देऊन, आमचे सेविंग त्याच्यामधून पण माझी काही ना काहीतरी सेविंग असायची. ते सगळं देऊन मग आम्ही घर खर्च वापरायचो. त्या घर खर्चामधून पण आम्ही घर खर्च शेवटपर्यंत न्यायचो.
ह्याच्यामध्ये मुंबईमध्ये घर घेणं किंवा कुठेही घर घेणं शक्य नाही. कारण की असं नाही की माझ्याकडं खूप मोठा बॅकअप आहे 25, 30, 40 लाखाचा, तसं नाही आहे की मी डायरेक्ट घर घेतलं. स्वतःचं घर असलं नाही, खरं सांगतो, स्वतःचं घर असलं ना फ्रेंड्स, आपण त्यात उपाशी राहू. पण इथं पोट भरून खाऊ आणि स्वतःचं राहायला घर नाही, तर ना ते एक सारखं मनाला लागून राहतं, आपलं घर कधी होईल. माझे डॅड पण त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये सेट आहेत मस्तपैकी, मॉम पण सेट आहे. तरी कधी कधी आपल्याला असं पण विचारलं जातं की सगळे सण सगळे जे काय ते बायकोसोबतच का फिरतो, सारखं बायकोसोबत फिरताना दिसतो हे ते. तिच्याशिवाय आहेच कोण? कोणच नाही. मग तिच्यासोबतच असणार. That's the only family. आणि हे अजून मॉम डॅड पण आहेत, बट ते सगळे आपल्या आपल्या फॅमिलीमध्ये बिझी आहेत फ्रेंड्स.
हे, हे आणि हे तिसरं बघू, that's it. ठीक आहे. तर हे मेन रिझन आहे की आपण जॉबला जाऊन काहीच आपले कोणते स्वप्न काहीच नाही करू शकणार. माझं स्वतःचं घर असतं, रेंट नसतं द्यावं लागलं, तर माझ्याही जॉबमध्ये आरामात मग आपण खूप साऱ्या गोष्टी क्रिएट केल्या असत्या.
क्रिएट केलं असतं खूप.
जर कोण जॉबला जात असेल त्यांना माहिती असेल की मी काय बोलतोय ते. तर असा काही आहे मेन रिझन जे आपण थोडक्यात सांगितलं की पूजाने का जॉब सोडला. मला पूजाची हेल्प हवी आहे. मला मॅनपॉवरसाठी पण म्हणा किंवा घरात लागणाऱ्या गोष्टींसाठी पण म्हणा, की ती बुकूकडे बघेल तर मी ह्याच्याकडे लक्ष देईल. कारण की ही ऑफिसला जायची तर एडिटिंग करताना बुकू सारखं मध्ये येऊन बसणार, फोन घेणार, मला करू नाही देणार एडिटिंग, तशातला भाग आहे. ओके, तर फ्रेंड्स हे होते काही मल्टिपल क्वेश्चन जे आपण सांगितले, ज्यांचे आपल्याला मॅक्सिमम क्वेश्चन विचारले जात होते. ठीक आहे, जर तुमचे काही क्वेश्चन असतील नेक्स्ट वीकमध्ये आपण पुन्हा एक Q&A video घेऊन येऊ, असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
जमल्यास लाईव्हवरती पण येऊ.
आपण हां, जमलं तर लाईव्हवरती देखील येऊ.
गणपती बाप्पा असेपर्यंत नक्कीच. आणि तसं पण मध्ये मध्ये मी कमेंट्स वाचल्यात की तुमचे गेम्स खेळणं होतं किंवा तुम्ही काही करणार होतात ते सुद्धा करायचं, ते पण करू. पण असं होतंय ना की बाळामुळे आमचा खूप मॅक्झिमम टाइम बाळाकडे जातो.
आणि बाळासोबत कोणतीही ॲक्टिव्हिटी करत असताना ते आपण इतक्या लवकर तरी व्लॉगमध्ये नाही शेअर करू शकत. उद्याच्या व्लॉगमध्ये मी पहिला सांगून टाकतो की आपण जाणार आहोत एका ठिकाणी, पूजाला खूप आवडीची, मी हिंट देतोय खाली. ओके, खूप दिवसांपासून पूजा मला बोलते मला इकडून साडी पाहिजे, इकडे मला इकडची साडी पाहिजे, मला इकडची, पुण्यामध्ये आल्यावरती बोलत असते.
नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
तर आपण उद्या चाललो आहे तिकडे साडी घ्यायला. तर फ्रेंड्स हा होता आजचा आपला असा काही व्लॉग जो आपण Q&Aमध्ये मोस्टली आपण डिलिव्हर केला. आपल्या ह्या आजच्या व्लॉगसाठी तुम्ही इतका वेळ दिला तुमचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching friends. Take care. Bye bye.
Bye bye.